सुनेत्रा पवार या ज्या सेंटर स्टेजवर येणार होत्या त्या शासकीय कार्यक्रम असल्यामुळे सुनेत्रा पवार काही या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सेंटर स्थानी काही येऊ शकल्या नाहीत. पण जेव्हा शरद पवार यांचा सत्कार झाला तेव्हा मात्र टाळ्या आणि शिट्ट्या यांचा कहरच झाला आणि साहजिकच ही संधी देखील मग शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं साधली. शरद पवारांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवारांच्या पत्नीचं जे एक राजकीय लॉन्चिंग होणार होतं ते राजकीय लॉन्चिंगला सुरुंग अशा प्रकारे लावलेला आहे. तर घडलं असं की तुम्हाला माहिती आहे की बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार ज्या ठरलेल्या आहेत त्या आहेत अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांच्या गटाकडे ठरलेल्या आहेत त्या सुप्रिया सुळे. या नणंद आणि भावजाईमधले हा जो सामना आहे हा अतिशय रंगतदार ठरणार आहे. आणि अजित पवारने तर या सहाही या लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आपला दौरा पूर्ण केलेला आहे. स्वतः सुनेत्रा पवार या जे त्यांचे राजकीय विरोधक आहेत म्हणजे संग्राम थोपटे असतील किंवा राहुल कुल असतील या त्यांना जाऊन भेटलेल्या आहेत आणि सुनेत्रा पवार याच अजित पवार गटाकडून बारामतीमधील उमेदवार असणार आहेत असं काल सुनील तटकरे यांनी देखील काल जाहीर केलेलं होतं. आणि या सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा प्लॅनच अजित पवार यांनी आज बारामतीमध्ये आखलेला होता. बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा भरवायचा, त्याला प्रचंड अशी गर्दी करायची, स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित करायचं आणि या दौऱ्यातच या मेळाव्यामध्येच सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीची घोषणा करण्याचा प्लॅनच अजित पवार यांचा होता. मात्र अजित पवार यांच्या या प्लॅनला शरद पवार यांनी कसा सुरुंग लावला याची ही सुरस कहाणी आहे. सुरुंग लावून शरद पवार थांबले नाहीत तर या कार्यक्रम जो झाला त्याचं मायलेज देखील घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. उलट आपण कसे उदार अंतःकरणाचे आहोत आणि आपल्या राजकीय विरोधकांना देखील आपण चहापानासाठी किंवा भोजनासाठी कसं निमंत्रित कर करतो हे देखील दाखवून देण्याचा प्रयत्न शरद पवार यांनी या निमित्तानं केलेला आहे. म्हणजे एखादा सामना असा वाटतो की फार रंगतो आहे आणि एखादा जो बलाढ्य प्रतिस्पर्धी आहे तो आता समोरच्याला नमवणारच आहे अशी परिस्थिती निर्माण होते आणि एखादा खेळाडू जोरदार फटकेबाजी करतो आणि तो सामना जिंकून देण्यासाठी झटतो असं शरद पवारांनी केलेलं आहे. शरद पवार यांचा जो बारामतीमधला सामना आहे तो अजित पवारांनी अतिशय जोरदार तयारी करून आत्तापासूनच एक विजयाची एक मुहूर्तमेढच रोवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न शरद पवारांनी हाणून पाडला. तर त्यासाठी शरद पवारांनी पहिल्यांदा काय केलं की शरद पवारांनी दोन दिवसापूर्वीच एक भोजनाचं निमंत्रण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजित पवार यांना पाठवलं. खरं तर त्यांना माहिती होतं की काही हे तिन्ही नेते आपल्याकडे येणार नाही आहेत, तरी त्यानिमित्तानं ज्या संस्थेच्या आवारामध्ये कार्यक्रम होत आहे म्हणजे बारामती विद्या प्रतिष्ठान, या प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद पवार आहेत आणि त्यांनी या पत्रामध्ये असं लिहिलं की या संस्थेच्या जो कार्यक्रम होता, आवारात जो कार्यक्रम होत आहे त्याचा अध्यक्ष मीच आहे आणि त्यामुळे या संस्थेच्या सभागृहात तुम्ही चहा पानासाठी अवश्य या. म्हणजे शरद पवारांना असं दाखवून द्यायचं होतं की ही जी संस्था बारामती विद्या प्रतिष्ठान जी उभारलेली आहे ती मी उभारलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मी तुमचं स्वागत करायला सज्ज आहे. आणि यानंतर तुम्ही तुमच्या मंत्री महोदयांसह देखील या कार्यक्रमानंतर माझ्या गोविंदबाग या निवासस्थानी भोजनासाठी या. खरं तर अजित पवार हे गोविंदबागेत अनेकदा भोजनासाठी गेलेले आहेत. निमंत्रणाशिवाय देखील ते अनेकदा गोविंदबागेत ते लहानाचे मोठे झालेले आहेत आणि तरीही अजित पवार यांना देखील सेपरेट निमंत्रण शरद पवारांनी दिलेलं होतं आणि अजित पवार यांना ओशाळं वाटावंच असाच हेतू शरद पवारांचा या पाठीमागे होता. या पत्राला देवेंद्र फडणवीस यांनी चपकल उत्तर दिलं खरं की आम्ही कार्यक्रम व्यस्ततेमुळे तुमच्या <clears throat> भोजनाचा निमंत्रणाचा स्वीकार करणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि पुढच्या वेळेस जर बारामतीत आलो तर नक्की तुमच्याकडे जेवायला येऊ असं देखील फडणवीस यांनी सांगितलं. पण या भोजनाच्या निमंत्रण निमंत्रणाची चर्चा एवढी रंगली की गेले दोन दिवस माध्यमांमध्ये हाच विषय होता आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील आज या कार्यक्रमात बोलताना की माध्यमांनी या कार्यक्रमाची जोरदार प्रसिद्धी केली अशी देखील कबुली देवेंद्र फडणवीस यांना द्यावी लागली. तर हे झालं सगळं कार्यक्रमाच्या आधीचं. आणि सगळ्यात दुसरं असं महत्त्वाचं झालं की सुनेत्रा पवार या ज्या सेंटर स्टेजवर येणार होत्या त्या शासकीय कार्यक्रम असल्यामुळे सुनेत्रा पवार काही या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सेंटर स्थानी काही येऊ शकल्या नाहीत. ही एक दुसरी बाजू शरद पवारांनी या ठिकाणी दाखवून दिली. यातलं दुसरं आणखीन असं झालं की खरं तर शरद पवार म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये अनेक शासकीय कार्यक्रम होतात. शरद पवार हे राज्यसभेचे खासदार आहेत, त्यामुळे कोणत्याही पुणे जिल्ह्यातल्या शासकीय कार्यक्रमामध्ये शरद पवारांचं नाव येणं स्वाभाविक आहे. निमंत्रण पत्रिकेमध्ये देखील राजशिष्टाचारानुसार त्यांचं नाव द्यावं लागतं. पण शरद पवार यांनीच अशी सूचना दिलेली होती की कोणत्याही शासकीय कार्यक्रमात माझ्या नावाचा काय उल्लेख करू नका. पण शरद पवारांनी जसं महारोजगार मेळाव्याचं निमंत्रण मुख्यमंत्र्यांना, भोजनाचं निमंत्रण मुख्यमंत्र्यांना दिलं, त्यावरून राजशिष्टाचार विभाग देखील जरा कुंडीमध्ये सापडला की शरद पवारांचं नाव पत्रिकेमध्ये वापरायचं की नाही आणि मग त्यांनी ते पत्रिका बदलली आणि पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव त्यांनी वापरलं. एवढंच नाही तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे हा कार्यक्रम शासकीय असल्यामुळे हे दोन्ही नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. या कार्यक्रमामध्ये आणखीन एक गंमत घडून आली की जेव्हा या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला, समोर सगळे बारामतीकर उपस्थित होते आणि बारामतीकरांनी जेव्हा मुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बारामतीचेच आमदार असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जेव्हा सत्कार झाला तेव्हा माफक टाळ्या वाजवल्या. पण जेव्हा शरद पवार यांचा सत्कार झाला तेव्हा मात्र टाळ्या आणि शिट्ट्या यांचा कहरच झाला आणि साहजिकच ही संधी देखील मग शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं साधली. आणि बारामती म्हणजे जी नाणी नाणं चालतं किंवा बारामतीमध्ये नाद फक्त शरद पवारांचाच अशी टॅग लावून टॅग लाईन वापरून या सत्काराचा देखील व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल केला. आणि खरं तर या मेळाव्यामध्ये शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस हे एकदम शेजारी शेजारी बसलेले होते. दोघांमध्ये गुप्तगू चाललेलं होतं आणि अजित पवार मात्र देवेंद्र फडणवीस, त्यानंतर मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला अजित पवार असे बसलेले होते. आणि या कार्यक्रमाला साहजिक मोठी गर्दी देखील झालेली होती आणि या गर्दीमध्ये शरद पवारांनी आपलं भाषण देखील पूर्ण केलं. आणि पूर्ण करताना साहजिकच ते फक्त खासदार असल्यामुळं दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या आधी त्यांचं भाषण झालं. आणि या कार्यक्रमामध्ये देखील बोलताना त्यांनी हा जो कार्यक्रम होणार आहे त्याचं स्वागत केलं आणि युवकांना जर रोजगार उपलब्ध होणार असेल तर अशा कार्यक्रमांचं मी स्वागतच करेल असं देखील भाष्य त्यांनी केलं. त्यामुळे साहजिक काय झालं की या कार्यक्रमाचा एक टोन सेट झाला की कोणती शरद पवारांनी कोणती राजकीय टीका टिप्पणी केली नाही, अजित पवारांविषयी काही टोला मारला नाही, बारामतीविषयी काही चकार शब्द काढला नाही आणि निवडणुकीचा विषय काही त्यानिमित्तानं आलाच नाही. आणि असा टोन सगळाच त्यांनी स्पष्ट केल्यामुळे इतर तीन नेत्यांनीही म्हणजे अजित पवार, फडणवीस आणि शिंदे यांनाही राजकीय भाषण करता आलं नाही. बारामतीचा विकास कोणी केला हे शरद पवारांसमोर म्हणजे अजित पवारांनी केलं हे त्यांना सांगायचं होतं, पण शरद पवारांसमोर ते कसं सांगणार, त्यामुळं तो देखील विषय निघाला नाही. आणि शरद पवारांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवारांच्या पत्नीचं जे एक राजकीय लॉन्चिंग होणार होतं ते राजकीय लॉन्चिंगला सुरुंग अशा प्रकारे लावलेला आहे. आणि आपलं एक इप्सी देखील साध्य केलेलं आहे की कुणी काही बारामतीमध्ये करामती करो पण शरद पवार यांचंच नाव सेंट्रल स्टेजवर येतं आणि त्यासाठी काय क्लुप्त्या करायच्या असतात हे देखील शरद पवारांनी दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला देखील असंच वाटतं शरद पवार बारामतीच्या कार्यक्रमामध्ये महायुतीच्या या तिन्ही नेत्यांना भारी पडले? तुमचं काय मत असेल ते जरूर आम्हाला कळवा आणि लेट्सअपचे सर्व व्हिडिओ, सर्व सोशल प्लॅटफॉर्म्स फॉलो करायला विसरू विसरू नका आणि रोज संध्याकाळी पाहत राहा LetsUpp round up round up. Thank you.